गेल्या 1.5 महिन्यापासून दडी मारून बसलेल्या पावसाने पूर्व हवेलीतील बहुतेक गावांमध्ये आज हजेरी लावली. महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये थैमान घातलेले पाऊस गेल्या अनेक दिवसांपासून या भागामध्ये बरसला नव्हता, परंतु कालपासून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी हा पाऊस हा त्रासदायक ठरत असला तरीही काही पिकांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर बाजरी आणि काढणीला आलेल्या पिकांना या पावसाचा मोठा फटका बसणार असल्याचेही शेतकरी यावेळी सांगत आहेत.